शैक्षणिक कागदपत्रांसाठी दिव्यांगाचे गुडघी टेक आंदोलन. पैठण तालुक्यातील विद्यार्थ्यांना शालेय ॲडमिशनसाठी लागणारे कागदपत्र मिळवण्यासाठी मारावा लागत आहेत हेलपाटे. सविस्तर वृत्त असे की पैठण येथील तहसील कार्यालयात विविध कागदपत्रे काढण्यासाठी नागरिकांची तोबा गर्दी करत आहेत. मात्र पुरवठा विभागाच्या दुर्लक्षामुळे पुरवठा विभागात काम होत नसल्याने नागरिक हैराण झाले आहेत. तालुक्यातील सर्वात मलाईदार खाते म्हणून पुरवठा विभागाकडे पाहिले जाते. तसेच पुरवठा विभागाकडून सर्वसामान्य जनतेचे कामे सत्तर टक्के कामे हे पुरवठा विभागाच्या माध्यमातून होत असतात. नवीन राशन कार्ड, राशन कार्डामधून नाव समाविष्ट करणे, नाव नाव कमी करणे, दवाखान्यात मोफत उपचार करण्यासाठी कागदपत्र्यावर पुरवठा अधिकारी यांची सही आवश्यक असते. तालुक्यातील शासकीय धान्य वितरण करणे, ऑनलाईन पद्धती असताना सर्व्हर डाऊन वगैरे इतर समस्यावर अजूनही तोडगा काढलेला नाही. गेल्या काही महिन्यापासून जनतेला सतत एरझाऱ्या मारण्यास भाग पाडत आहेत. यांच्यासह अनेक कामे हे पुरवठा विभागाच्या माध्यमातून करण्यात येत असतात. मात्र हे कामे करून देण्यासाठी पैठण तहसील कार्यालयातील कर्मचारी मात्र उपस्थित नसल्याचे यावेळी दिसत आहे. तालुक्यात सध्या लाड लाडकी बहीण योजना यासाठी तालुक्यातील तसेच राज्यातील नागरिकांनी आपले नाव कमी करणे, नाव समाविष्ट करण्यासाठी मोठी गर्दी करत आहेत. धान्य लाभार्थ्यांना धान्याचा लाभ मिळावा यासाठी गेल्या सहा ते सात महिन्यापासून तालुक्यातील अनेक नागरिकांना हेलपाटे माराव मारावे लागत आहेत. शैक्षणिक कामासाठी लागणारे कागदपत्रे वेळेवर मिळत नसल्याने मेन मुद्दा असा आहे की बरेच कर्मचारी कार्यालयीन ठिकाणी राहतच नाहीत. ही बाब लक्षात घेता पैठण येथील सामाजिक कार्यकर्ते तथा तालुका दिव्यांग यांच्या वतीने विष्णू सोनारे यांनी गुड गुडघी आंदोलन करून तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे. सदरील निवेदनाच्या अधिकाऱ्यावर काय परिणाम होईल याकडे आता सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
पैठण तालुक्यातील जनता, शेतकरी, विद्यार्थी यांचे उत्पन्न, रहिवासी, नॉन क्रिमिनल हे होत नसल्यामुळं आम्ही पैठण तालुक्यातले दिव्यांग गुडघे टाकून आत्मक्लेश आंदोलन करीत आहोत. याची जबाबदारी सगळी तहसीलदार कार्यालयावर आहे. याची आपण नोंद घ्यावी, आम्हाला सहकार्य करावे.